तर सगळ्यात पहिला आपण जो झिरो नंबरचा रवा असतो, बारीक रवा, एकदम बारीक रवा, तो आपण पहिल्यांदा असा कोरडा पूर्णपणे छान रीतीने भाजून घ्यायचा आहे. आणि का आपण करायचं आहे तसं, तर मॉइश्चर जे आहे रव्यातलं ते पूर्ण आपल्याला पहिल्यांदा असं परतवून काय करायचं आहे, घालवून टाकायचं आहे. आणि रवाचा जेव्हा भाजका वास येईल तेव्हा गॅस बंद करायचा आहे. तर अशा रीतीने पहिल्यांदा खूप चांगल्या रीतीने हा जो काही बारीक रवा आहे तो पहिल्यांदा मॉइश्चर पूर्णपणे घालवण्यासाठी छान रीतीने एक पाच मिनटं आपल्याला काय करायचं आहे तर परतवून घ्यायचं आहे. तर तो आपण आता इथे घेत आहोत. आता हा आपला रवा पूर्ण परतवून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार एक दोन तीन टेबलस्पून इतका आपण जे काही गाईचं तूप आहे किंवा म्हशीचं जे काही तूप आहे, साजूक तूप आहे, ते आपण ह्यात घालून पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत. आणि आता बदामी कलर येईपर्यंत हा रवा तूप घालून भाजणार आहोत. तर आपण आता ते पहिल्यांदा भाजून घेऊयात. तुम्ही आता इथे बघू शकताय पूर्णपणे बदामी कलर येईपर्यंत आपण काय केलेलं आहे, हा रवा पूर्णपणे छान रीतीने मस्त भाजून घेतलेला आहे तुपामध्ये. आता आपण साखर घेणार आहोत. तर एक भांडं जर आपण रवा घेतला असेल तर एक भांडंच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि साखर बुडेपर्यंत पाणी त्यात ओतायचं आहे पाक करण्यासाठी. तर प्रमाण काय करायचं आहे, दोघांचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. जेवढं आपली साखर असेल तेवढाच आपला रवा असेल. आणि आता आपण इथे पाक करून घेऊयात. आपल्याला इथे थोडासा एक तारी इतपत पाक हवा आहे. तर आपण मी पूर्ण प्रोसेस दाखवलेली आहे पुढे आणि कंटिन्युअस असं हलवत राहायचं आहे. त्याच पद्धतीने आपण इथे बेदाणे, काजूचे तुकडे, बदामची पावडर असं साहित्य इथे घेतलेलं आहे. आणि हा मगाशी बदामी कलरवर भाजलेला तुपातला रवा. तर तुम्ही इथे बघू शकताय पाक आपला हळूहळू उकळायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला कंटिन्युअस इथे हलवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला चेक करायचं आहे की ती तार आलेली आहे की नाही. तर तार येताना किंवा पाकाची जी तार येत असते तर ती कशी ओळखायची, तर ती तार पहिल्यांदा काय होते, पुन्हा एकदा अशी ओढली जाते उलतांकडे. तर मी ते पुढे तुम्हाला दाखवेन की कशा रीतीने तार चेक करायचं. तर ही अत्यंत सोपी पद्धत आहे. तर इथे बघा, हे पूर्ण आत्ता कोणत्याही प्रकारे आपल्याला तार येताना दिसत नाहीये, म्हणजे ते थेंब आहेत ते पूर्णतः खालीच पडत आहेत. हे बघा, हे पूर्ण खाली पडत आहे. तर अजून आपल्याला हलवून अजून थोड्या वेळाने चेक करत राहायचं आहे की तार परफेक्ट आलेली आहे की नाही. तर अशा रीतीने हे थेंब खाली पडतायत, ते मागे पूर्णपणे ओढले जायला पाहिजेत. तो थेंब जो पडतो तो मागे पुन्हा ओढला गेला पाहिजे. तर अशा रीतीने ते ता तार आपल्याला हवी आहे पाकाची.
तर आपण इथं चेक करत राहूयात आणि एक परफेक्ट तार कधी येईल हे मी पुढे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ही अत्यंत सोपी पद्धत आहे, अगदी आपण नवीन जरी शिकत असू तरी आपल्याला हे पटकन कळून जाईल. तर तुम्ही बघत आहात हळूहळू पाक पाकामध्ये तार यायला सुरुवात झालेली आहे. तर असं कंटिन्युअस हलवत राहायचं आहे आणि प्रत्येक दोन दोन सेकंदाला आपल्याला चेक करायचं आहे की तार आलेली आहे की नाही असं, कारण की हा पाक पुढे गेला तर फार लाडू कठीण होतील आणि पाक कच्चा राहून पण चालणार नाही, ओले होतील. तर आपल्याला परफेक्टच तार हवी आहे आणि पाक हवा आहे. तर तुम्ही बघताय हळूहळू तार यायला सुरुवात झालेली आहे आणि तो थेंब जो पडतोय तो पुन्हा मागे ओढला जातोय. तर अजून आपण थोड्या वेळ काय करणार आहोत तर हे पाक अजून शिजवून घेणार आहोत. तर पाकातल्या रव्याच्या लाडवाची खासियत एकच आहे की तुमचं पाक हा परफेक्टच जमला पाहिजे आणि हे दिवस हे हे जे काही लाडू असतात हे फार दिवस चांगले राहतात. हे बघा, तर अजून पण तुम्ही बघताय तर हळूहळू प्रोसेस सुरुवात होत आहे. ते जो काही थेंब पडतोय तो पुन्हा मागे असा ओढला गेला पाहिजे. तर ती प्रोसेस हळूहळू आत्ता सुरुवात झालेली आहे त्याची. बघा, हां, होत आहे आता पूर्ण. आता हे तुम्ही अजून एकदा बघा, ही तार पुन्हा ओढली जाते मागे. तर मी सगळ्या स्टेप्स इथे दाखवलेल्या आहेत की पाकाच्या कशा तयार करायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आता तो पूर्ण थेंब आहे तो मागे पुन्हा तारेसारखा ओढला जातोय. बघा, म्हणजेच आपला पाक आता रेडी होत आलेला आहे. हे बघा, हा पुन्हा तो थेंब मागे ओढला गेला पाहिजे, म्हणजेच ते एक तारीच्या अलीकडे थोडासा आपला पाक तयार होईल. आपल्याला जास्ती कच्चा पण नाही, जास्ती पक्का पण नाही, असा पाक तयार करायचा आहे. बघा, पूर्ण थेंब तो ओढला जात आहे, म्हणजे आता इथे बंद करायचं. आता आपलं जे काही साहित्य आहे, काजू, बदाम पावडर, पुन्हा बेदाणे आणि रवा भाजलेला बदामी कलरवर, तर हे सगळं जे काही जिन्नस आहे ते आपण आता ह्या पाकामध्ये घालणार आहोत. गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. तर हे सगळं जिन्नस मी घालून घेते रव्यासहित आणि ह्याला खूप चांगल्या रीतीने पहिल्यांदा हलवून घ्यायचं. आणि हे सगळ्या गोष्टी पाकातच आपल्याला टाकायच्या आहेत. रवा देखील आपण पाकातच टाकणार आहोत. तर हे मी सगळं टाकून घेते. तर तुम्ही आता इथे बघितलेलं आहे, मी सगळा काही जिन्नस होता आपले बेदाणे, काजू, बदाम पावडर हे सगळं आणि रवा हे सगळं मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता एक पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला लाडू तयार करता येतील.
परफेक्ट जेव्हा पाक तयार होतो तेव्हा तुमचे लाडू अगदी दहा मिनिटातच तयार करायला येऊ शकतात. तर तुम्ही बघताय आत्ताचं जे हे मिश्रण आहे हे थोडंसं पातळ असं वाटतंय आपल्याला. तर थोड्या थोड्या वेळांनी म्हणजे अगदी दहा मिनिटांनी ते तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा ते पूर्ण लाडू करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ते लाडू तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं तर ते देखील मी पुढे सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही बघा. आता ह्याच्यामध्ये वेलची पूड आपण आता ॲड करूयात. तर ह्या स्टेजलाच वेलची पूड ॲड करायची आहे, कारण की आपल्याला त्याचा खूप चांगला सुगंध फार जास्त वेळासाठी आपल्याला हवा आहे. त्यामुळे पाकात न घालता वेलची पूड हे पूर्ण साहित्य मिक्स केल्यानंतर ह्या रव्यामध्येच आपल्याला वेलची पूड मिक्स करायची आहे, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे तो फार काळ दरवळत राहील. आता मी इथे ट्रिक सांगते. आता बघा, आता हा उलतान खाली पडतो म्हणजेच हे अजून बांधायला आलेले नाही आहेत. आता दहा मिनिटांनी जेव्हा मी हे बघितलं तर तेव्हा तुम्ही आता बघू शकताय की माझं पूर्ण जे टेक्स्चर होतं लाडवाचं ते आता पूर्ण घट्ट झालेलं आहे. तर असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे. तर आमच्या ज्या काही सासूबाई आहेत तर मम्मींचे जे काही लाडू आहेत हे अतिशय सुंदर होतात रव्याचे लाडू. आणि आता तुम्ही उलतान बघा, हा आता पडत नाही आहे उलतान, म्हणजेच काय की हे लाडू बांधण्यासाठी तयार आहेत. आता आपण लाडू पूर्णपणे बांधायला स्टार्ट करूयात. तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने आवडीने जे काही तुम्हाला साईज हवी आहे ती तुम्ही घेऊ शकता, पण अर्धा किलोच्या रव्यामध्ये जवळजवळ वीसभर लाडू होतात मध्यम आकाराचे. आणि इथे मी अर्धा किलोच रवा घेतला होता आणि अशा प्रकारे माझे हे वीसभर लाडू तयार झालेले आहेत. तर ह्या गौरी गणपतीला तुम्हीही एकदम फ्रेश घरातले ताजेतवाने लाडू अशा रीतीने करू शकता, जे मऊसूत राहतात, पाकातले असल्यामुळे खूप दिवस टिकतात देखील.